महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सध्या नागपूर येथे सुरू आहे. 14 डिसेंबरपर्यंत हे अधिवेशन चालणार असून अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी सांगली जिल्ह्यातील जत विधानसभेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी गोपाळ समाजाचा एक महत्त्वाचा प्रश्न विधिमंडळाच्या पटलावर प्रथमतःच मांडला. कारण आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या किंबहुना शैक्षणिकदृष्ट्या मागास असलेला गोपाळ समाज महाराष्ट्रामध्ये 15 ते 20 लोकसंख्येच्या घरात असताना देखील आजही गोपाळ समाजाला राजकीय नेतृत्व नाही. सोबतच समाजाचे असे कुठलेही आर्थिक विकास महामंडळ नसल्यामुळे गोपाळ समाजाचेही आर्थिक महामंडळ असावे असा मुद्दा त्यांनी विधिमंडळामध्ये उपस्थित केला. त्यानंतर खरोखरच महाराष्ट्रातील गोपाळ समाज काहींची सुखावला आणि आज माझी ज्यावेळेस त्यांच्यासोबत धावती बातचीत झाली तेव्हा देवाभाऊंचे सरकार गोपाळ समाजाला नक्कीच न्याय देणार असे ते म्हणाले. बघूयात काय म्हणालेत आमदार गोपीचंद पडळकर.
त्या दृष्टिकोनातून देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये आम्ही प्रयत्न करतोय. त्यांना वेगळं महामंडळ स्थापन करण्याची मागणी मी सभागृहात केली आहे. महाराष्ट्रातल्या सर्व उपेक्षित वंचितांना न्याय देण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतली आहे. त्यामध्ये गोपाळ समाज नकळत राहिला होता, तर तोही मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आम्ही प्रयत्न सरकारच्या माध्यमातून करतोय.
ठीक आहे. येत्या काही काळामध्ये गोपाळ समाजाच्या आर्थिक विकास महामंडळाचा प्रश्न फडणवीस सरकार निकाली काढेल असा शब्द पडळकर साहेबांनी दिला. मात्र ऑफ कॅमेरा बोलत असताना त्यांनी असंही सांगितलं की महाराष्ट्रातील जो काही गोपाळ समाज आहे, जो पशुपालक आहे, कुठेतरी विकासाच्या गर्तेत तो आता सामील होत आहे. मात्र अजूनही राजकीय नेतृत्व नसल्यामुळे ज्या काही संघटना आहेत महाराष्ट्रामध्ये, त्या संघटनांनी कुठेतरी एकत्र येऊन समाजाला आगामी काळात राजकीय नेतृत्व कसं देता येईल हेही विचार करणं आवश्यक आहे. म्हणून कुठेतरी आपापसातील मतभेद, हेवेदावे विसरून एकत्र आलं तरच येत्या काळात गोपाळ समाजाचंही एक नेतृत्व विधिमंडळामध्ये समाजाचे प्रश्न मार्गी लावू शकेल.